नगर पालिका में शिवसेना और भाजपा एक साथ रहे, पच्चीस वर्ष रहे और अब उद्धव ठाकरे किस तरीके से आरोप लगा रही है, भाजपा उन पर आरोप लगा रही है, क्या कहना चाहिए?
ये निरा कुश्ती है. भाजपा और शिवसेना दोनों मिलकर लोगों को बेवकूफ बना रही है. मैं उनको आ, बोलना चाहूंगा कि तुम गए बीस पच्चीस साल से महानगर पालिका में साथ साथ थे. आपने स्मार्ट सिटी में पैसा खाया, आपने पीली नदी में पैसा खाया, आपने गटारों के कामों में पैसा खाया, मुंबई के डेवलपमेंट के नाम से पैसा खाया और मुंबई को बकास बनाने का काम किया. एक एक श्वेत पत्रिका आप डिक्लेयर करें दोनों मिलकर, नहीं तो अलग अलग करें कि किसने कम, किसको कम कमीशन मिला, किसको ज्यादा मिला, एक बार डिक्लेयर करें ये लोग. लेकिन इस तरह की नुरा कुश्ती कर कर मुंबई कर को बेवकूफ ना बनाए, क्योंकि मुंबई शहर हमारे देश की आर्थिक राजधानी है और मुंबई से अब पूरे व्यापार जो थे, उद्योग थे, वो वहां से पलायन करना शुरू हो गए. और वो दोनों, अगर ये सब चल रहा है तो ये दोनों शिवसेना और बीजेपी की ही भ्रष्टाचार नीति के वजह से हो रहे हैं, ये स्पष्ट है. और इसलिए लोगों को बेवकूफ ना बनाए बीजेपी और शिवसेना, ये हमारा कहना है.
काळात जसं होतं, आज जसं आहे, खूप फरक दिसतोय. उदाहरण सांगतो, आता निवडणुका सुरू आहेत, लाडकी बहीण योजना ही शासकीय मान्य योजना आहे, त्याचे पैसे तसेही जमा होतातच, पण आता या निवडणुका आहेत म्हणून महिन्याच्या शेवटीला जमा करण्यात यावे अशी मागणी करून काँग्रेसनी, प्रदेश काँग्रेसनी कुठेतरी सेल्फ गोल केला आहे, असं तुम्हाला वाटत नाही?
बघा, मूळ प्रश्न असा आहे की आत्ता नगरपालिकेच्या ज्या निवडणुका झाल्या त्या निवडणुकीमध्ये नगरपालिका क्षेत्रातल्याच लाडक्या बहिणीला वेळेवर पैसे टाकण्याचं काम झालं. त्यावेळेस महानगरपालिकेतल्या महिलांना यांना लक्षात आल्या नाही. याचा अर्थ राज्यातलं फडणवीस सरकार लाडक्या बहिणीला त्या दीड हजार रुपयाचं तिच्या खात्यावर शेवटच्या दिवशी पैसे टाकून मतदानाला प्रलो प्रलोभन देतात आहे का, पैशाने त्यांना विकत घेण्याचा प्रयत्न करताय का, असं चित्र आपल्याला पाहायला मिळतंय. प्रदेशाध्यक्षांनी आपल्या भूमिकेत सांगितलं असेल की त्यांनी नंतर पैसे दिले पाहिजे निवडणुकीनंतर, असं सांगितलं असेल, पण तिचं घर बर्बाद करून तिचं मतदान घेण्याचा जो प्रयत्न भाजप करते आहे, महागाईच्या होतात त्या, मग तो शेतकरी असेल, बेरोजगार असेल, तिच्या कुटुंबामध्ये तेवढे लोक असतात, त्याच्या त्याची व्यवस्था नाही बघायची, फक्त निवडणुकीला ते प्रलोभन द्यायचं का, हे चित्र त्या ठिकाणी येते. आणि म्हणून प्रदेशाध्यक्षांनी काँग्रेसच्या त्या पद्धतीचं मत मांडलं असेल, पण लाडक्या बहिणीचा आम्हा आमचा कुठलाही विरोध नाही, तिला पैसे मिळालेच पाहिजे. यांनी एकवीसशे सांगितले होते, ते एकवीसशे द्यावे, आम्हाला काही त्याचा विरोध करायचं कारण नाही. पण हे जे खोटारडापणा जो महायुतीच्या सरकारचा पाहायला मिळतोय निवडणुकीच्या काळात, त्याच्यावर प्रदेश अध्यक्ष बोलले असतील असं मला वाटतं.
अ, मुंबई महानगरपालिका ही Marathi माणसाच्या अस्मितेसाठी नाही तर ठाकरेंच्या अस्मितेसाठी असल्याची अ, मुख्यमंत्र्यांनी ठाकरे बद्दल टोला लगावलेला आहे.
मुंबई कोणाच्या एका व्यक्तीची नाही आणि भाजपची तर नाहीच, हे जाहीरपणे सांगतो. फडणवीसांनी आपली जीभ नाकाला पुरवू नये असं माझा त्यांना सल्ला आहे. मुंबई शहर हे भाजप आणि शिवसेनेच्या हाती अनेक वर्षापासून आहे. त्या मुंबईचं भकास करण्याचं काम, त्या पिवळ्या नदीतले गाळातले पैसे खाल्ले, तिथल्या गटाराचे पैसे या लोकांनी खाल्ले, मुंबईकरांना मोठं मोठं स्वप्न दाखवलं, झोपडपट्ट्याची वसाहत मोठ्या प्रमाणात या लोकांनीच केली. हेच सांगतात की बिहारवाल्यांना, उत्तर प्रदेशवाल्यांना शिवा घालणारी ही लोक. आता तर काल त्यांचा भाजपचा एक नेता दक्षिणेतला आला आणि त्यांनी मुंबईत सांगितलं की मुंबई देशाची आहे, यांची नाही, असं वक्तव्य केलं. मग आता भाजपचं खायचे दात आणि दाखवायचे दातातला फरक आपल्याला काल भाजपच्या त्या दक्षिणेतल्या नेत्याच्या वक्तव्यावरून आपल्याला स्पष्ट होत आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की फडणवीसांनी फेकणं कमी करावं, वास्तविकता समोर आणावी. आणि मला तर असं वाटतंय की भाजप आणि शिवसेनेचं जे महानगरपालिका मुंबईमध्ये इतके वर्ष त्यांची सत्ता होती, दोघांची सत्ता होती, त्याची एक श्वेतपत्रिका मुंबईकरांसाठी यांनी जाहीर करावी दोघांनी मिळून, जेणेकरून वास्तविकता त्या ठिकाणी पुढे येईल आणि मुंबईचं लूट या लोकांनी कशी केली, मुंबईकरांची लूट या लोकांनी कशी केली ते आपल्याला पाहायला मिळणार आहे. ऐन मोक्याच्या जमिनी मुंबई आज पुराने जे डुबते आहे त्याचं कारण असं आहे की यांचे जे लाडके बिल्डर आहेत त्या बिल्डरांना जे पाणी वाहून जाणारी जी काही व्यवस्था होती मुंबई शहरातून समुद्रामध्ये, त्या सगळ्याच्या सगळ्या जमिनी फुकटात यांच्या लाडक्या बिल्डरांना देऊन ते सगळं त्यांच्या मोठ्या मोठ्या इमारती त्या ठिकाणी उभ्या झाल्यात. आणि आता आपण पाहतोय की एक पावसामध्ये मुंबई जी डुबते आहे त्याचं कारण आहे की हे भाजप आणि शिवसेनेचं जी महानगरपालिकेमध्ये अनेक वर्षापासून जी सत्ता आहे त्याचा परिणाम आहे की मुंबई आज उद्ध्वस्त झालेली आहे. मुंबईतला व्यापार हा मुंबईतून शिफ्ट झालेला आहे आणि मुंबईतला व्यापार कुठं गुजरात गेला, कुठं बँगलोरला गेला, अशा पद्धतीचे चित्र आपण पाहतोय. मुंबईमध्ये ट्रॅफिकचे प्रॉब्लेम निर्माण झाले, मुंबई पाण्याखाली डुबते आहे, मुंबईमध्ये गुंडागर्दी वाढलेली आहे. या सगळ्या गोष्टीमुळे मुंबईतून उद्योगपती आणि व्यापारी मुंबईतून पलायन करताना आपण पाहतोय आणि त्याच्यामुळे मुंबई शहरासारखं, नाही तर मुंबईत कोणी खाली हाताने गेला तर तो कधी उपाशी राहू शकत नव्हता. त्या मुंबईला बर्बाद करण्याचं काम ह्या दोन्ही जोडीने केलं आहे. आणि म्हणून हा जो दुय्यम ते आपसात करतात ते दुय्यम दाखवण्यापेक्षा मुंबईचं यांनी केलेलं काम आणि त्याची एक श्वेतपत्रिका, किती कर्ज यांनी घेतलं, पैसे कुठं गेले, या सगळ्या गोष्टीचं वस्तुस्थिती यांनी मांडावी अशी भूमिका काँग्रेस पक्षाची आहे.
म्हणजे भाजपासोबत उद्धव चित्र वाटतं तुम्हाला नागपूरचं आणि मुंबईमध्ये काय?
बघा, नागपूरमध्ये आपण आहोत आणि मी नागपूरच सांगतो की नागपूरमध्ये कालच एनजीटीचा रिपोर्ट आलेला आहे. त्यांनी नागपूरच्या प्रदूषणाच्या बद्दलची चिंता व्यक्त केलेली आहे. म्हणजे एकीकडे महागाईच्या आगीमध्ये नागपूरकरांना या लोकांनी फडणवीस आणि गडकरींनी टाकलेलंच आहे, पण विकासाच्या नावाने जे कर्जरूपी पैसे आहेत त्या कर्जरूपी पैशाच्या माध्यमातून विकासाचा जो दिखावा आहे त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार आहे आणि आता प्रदूषणाच्या माध्यमातून नागपूरकरांना बिमार करण्याचंही काम या लोकांनी केलेलं आहे, तेच आता सिद्ध झालेलं आहे. तीन वेळचे मुख्यमंत्री, केंद्रामध्ये तीन वेळचे सगळ्यात महत्वाचे मंत्री असं या नागपूरची ओळख देशभरामध्ये आहे. त्या नागपूर शहरामध्ये चोवीस तास पाणी पिण्याला मिळत नाही लोकांना, दूषित पाणी या शहरामध्ये पितात आणि त्या पाण्यावरही सुद्धा लोकांकडून टॅक्सच्या नावाने पैसे वसूल केले जातं. म्हणजे जी लूट या नागपूरकरांची ज्या पद्धतीनं गेल्या एकोणीस वर्षात, कारण की दोन हजार सात मध्ये बीजेपी या महानगरपालिकेमध्ये सत्तेत आली आणि नागपूरचं नैसर्गिक सौंदर्य हे तर संपवलंच, जे ग्रीन शहर म्हणून एकीकडे आपल्या शहराला ऑरेंज सिटी म्हटलं जातं आणि एकीकडे आपल्या शहराला, नागपूर शहराला ग्रीन शहर म्हणून एक आगळी वेगळी ओळख होती, ती पण या लोकांनी पुसलेली आहे. मोठ्या मोठ्या कंपन्यांना म्हणजे सिम्बॉसिस असेल की अनेक असेल, अशा काही शैक्षणिक संस्था या लोकांनी आणल्या आणि जवळपास एका एका संस्थेला एक एक रुपयामध्ये चाळीस चाळीस एकर जमीन त्यांना मोफत देण्याचं काम या लोकांनी केलं आणि सांगितलं की आम्ही गरिबांच्या पोरांसाठी मोफत शिक्षणाची व्यवस्था करू. काल मला कळलं की सोळा लाख रुपये वर्षाची फी गरिबांच्या मुलामुलींकडून घेतली जाते. तर मग ही जी लूट आणि त्या संस्थांसोबत यांची हिस्सेदारी ही याच्यातून लक्षात येते. स्मार्ट सिटीच्या नावाने पैसा खर्च झालेला आहे नागपूर शहरामध्ये, पण ते कुठलं स्मार्टनेस आहे आणि त्याच्यामध्येही मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार या शहरामध्ये राज्यकर्त्यांनी केलेला आहे, अशा पद्धतीचं चित्र आहे. लोकांना परिवर्तन पाहिजे आणि या परिवर्तनाच्या माध्यमातून नागपूर शहरामध्ये यावेळची महानगरपालिका ही काँग्रेसची येईल अशा पद्धतीचा लोकांचा कौल आम्हाला पाहायला मिळतो आहे.
अ, मुंबई महा
राहिलं मुंबई,
चंद्रशेखर बावनकुळे यांनी चंद्रशेखर बावनकुळे यांनी म्हटलं आहे की लाडक्या बहिणी व जे आहेत ते राज्यभरातील लाडक्या बहिणी आहेत ते काँग्रेसला किंचित करतील.
बघा, ते त्यांचे लाडक्या बहिणीला ज्या पद्धतीनं या बेईमान भावांनी बदनाम केलं, राज्यामध्ये जेव्हा जेव्हा मग शेतकऱ्यांचे प्रश्न असतील, बेरोजगारांच्या हाताला काम द्यायचं असेल, नोकर भरती असेल, विकासाच्या का नावाने जेव्हा रस्ते खराब झाले असतील तर रस्त्याला पैसे नाही, आणि हे सगळं पाप लाडक्या बहिणीवर फोडण्याचं पाप हे चंद्रशेखर बावनकुळे असेल, फडणवीस असतील, एकनाथ शिंदे असतील, अजित पवारांनी केलेलं आहे. लाडक्या बहिणीच्या नावाने सगळं खापर फोडायचं, दीड दीडशे दीड हजार रुपये त्या लाडक्या बहिणीला द्यायचे आणि त्यांनी हिशोब सांगावा की ज्या वर्षीपासून ज्या वेळेसपासून लाडक्या बहिणींना दीड हजार रुपये यांनी द्यायला सुरुवात केली त्यावेळेसपासून Maharashtra मध्ये महागाईचे दर किती वाढलेत ते यांनी सांगावे. आपल्याला माहितीसाठी सांगतो की पेट्रोलमध्ये राज्य सरकारचं जो कर घेण्याची जी होती मर्यादा ती तीस रुपये पर लिटर घेतली जात होती. आता ती लाडक्या बहिणीला कर दीड हजार दिल्यानंतर त्याच्यामध्ये साडे दहा रुपये म्हणजे आता चाळीस चाळीस रुपये पन्नास पैसे कर, जीएसटी, व्हॅट, किट काय यांची पूर्ण जी कर प्रणाली आहे त्याच्या आधारातून त्याच्यावर या लोकांनी साडे दहा रुपये वाढवले. आता पर मी एका पेट्रोलचं सांगतोय, तर पेट्रोलच्या याच्यामध्ये यांनी ज्या पद्धतीने वाढ केली, डिझेलमध्ये वाढ केली, तर लाडक्या बहिणीच्या खिशातले पैसे घेतलेत ना. आणि त्याच्यामुळे मी तुम्हाला सांगतो की ही जी काय लाडक्या बहिणीची कहाणी सांगतात आहे, हे मोठे जे औद्योगिक जे मोदीचे मित्र आहेत त्या मित्रांना किती पैसे देतात त्याची एक श्वेतपत्रिका यांनी जाहीर करावी. दीड हजार रुपयामध्ये तिचं घर बर्बाद करायला निघाले, महागाई वाढवली, तिच्या मुलाबाळाचं सगळं शिक्षण संपवलं, त्यांच्या हातातल्या नोकऱ्या संपवल्या आणि त्याच लाडक्या बहिणीकडून हे अपेक्षा करतात त्यावेळेस लाडक्या बहिणी यांना मतदान करणार नाही, असे चित्र आज Maharashtra मध्ये आणि विशेष करून शहरी भागामध्ये आपल्याला पाहायला मिळेल.
भाऊ
दोघंही सोबत होतेत ना, त्याच्यामुळे यांनी नुराकुस्ती खेळू नये. वास्तविकता या लोकांनी मांडावी की काय काय भ्रष्टाचार या लोकांनी केले, काय मुंबईचा भकास केला, या दोघांनी मांडावं. आमची अशी भूमिका त्याच्यामध्ये आहे. आणि थोड्या पाच वर्षासाठी नव्हते ते, अनेक वर्ष त्या महानगरपालिकेमध्ये जवळपास पंचवीस वर्षापासून हे त्या महानगरपालिकेमध्ये सोबत होते. मग ह्या पंचवीस वर्षात या दोघांनी काय पाप केलं त्याची श्वेतपत्रिका यांनी जाहीर करावी. नुरा कुस्ती खेळून मुंबईकरांची दिशाभूल करू नये असा आमचा त्यांना सल्ला आहे.
भाऊ
भाऊ, अमरा अमरावती अमरावती जिल्ह्यातील वरुड नगर परिषद मध्ये काँग्रेसच्या एका गटाने भाजपमध्ये विलिनीकरण केलेलं आहे.
राज्य निवडणूक आयोगानं
त्यांना एक गट बनवण्यासाठी सांगितलं होतं, मात्र तो गट डायरेक्ट काँग्रेसमध्ये विलीन झाला. कसं?
मला तर एक भाजपचं कळत नाही. अंबरनाथमध्ये सुद्धा त्याच पद्धतीची त्यांनी गोष्ट केली. आता तुम्ही अमरावती जिल्ह्यातल्या वरुडमध्ये तुम्ही सांगताय. खरं तर काँग्रेसवर टीका करणारं भाजप, जे काँग्रेसच्या चिन्हावर निवडून आलेल्या लोकांचा पूर्ण गटच्या गटच भाजपमध्ये सामील करतात. अंबरनाथमध्ये तर अजून चमत्कार केला या लोकांनी. ज्या नाबालिक मुलीवर अत्याचार झाला, रेप झाला, त्याच्यातला सह आरोपी आपटे त्याला कॉपमध्ये घेतलं या लोकांनी. म्हणजे यांना रेपिस्ट जो माणूस आहे त्याला भाजप कशा पद्धतीचं पारितोषिक देते हे सुद्धा आपल्याला पाहायला मिळालं. आणि भाजपचं जी पार्टी विथ the difference हा जो त्यांची एक लाईन होती, हे पार्टी विथ the difference आता लोकांच्या लक्षात येत आहे. त्यामुळे प्रलोभनाने भाजपच्या लोकांना कसं ते ताब्यात घ्यायचं, कोणाला धमकवायचं, कोणावर ईडीची धाडी मारायची, कोणावर सीबीआयची मारायची, कोणावर इन्कम टॅक्सच्या धाडी मारायच्या आणि कसं त्यांना कब्जात घ्यायचं, या पद्धतीच्या धमकवणं आणि प्रलोभनातून भाजप काँग्रेसच्या निवडून आलेल्या सदस्याला घेत असेल तर भाजपची हा काळा चेहरा आता Maharashtra च्या जनतेला ओळखीस आलेला असं आपण म्हणू.
भाऊ, राज्य निवडणूक आयोगानं सुप्रीम कोर्टामध्ये जिल्हा परिषदेच्या आणि नगर परिषदेच्या निवडणुकीसाठी दहा फेब्रुवारीपर्यंत वेळ वाढवून मागितलेला आहे. तुम्ही कसं पाहताय?
मला तर वाटतं ती गरज नाही आहे, कारण की जिल्हा परिषदाच्या निवडणुका आताच झाल्या पाहिजे. आणि जे अल्टिमेटम, मी हा शब्द मुद्दाम वापरेल की माननीय सुप्रीम कोर्टाने एकतीस जानेवारीच्या आतपर्यंत स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका झाल्या पाहिजेत, ते झाल्याच पाहिजेत. कारण की या पद्धतीनं भाजप, कारण की आता निवडणूक आयोग कोणाच्या इशाऱ्यावर काम करताय राज्याचं हे आता काही लपलेलं नाही आहे, स्पष्टता त्याच्यातच आहे. नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये ऐन वेळेवर आज उद्या मतदान आहे आणि त्या दिवशी सांगतो की या प्रभागातल्या लोकांना मत त्या उमेदवारांना आता हे नाही, मी त्यांना आम्ही एकवीस तारखेनंतर सांगू. म्हणजे एकवीस तारखेपर्यंत निकाल खाली ठेवले, म्हणजे एकवीस दिवसानंतर निकाल त्यांनी निकाल द्यायला थांबवले. कशाच्या कारणाने दिले त्याचं निवडणूक आयोगाने कुठे वास्तविकता मांडली नाही. भाजपचे नेते सांगतात त्याच्या आधारावर निवडणूक आयोग वागतोय आणि म्हणून आमचं माननीय सुप्रीम कोर्टाला आणि न्यायालयाला ही विनंती आहे की आपण दिलेला जो ऑर्डर आहे, यांना अल्टिमेटम आपण दिलेलं होतं, त्याच अल्टिमेटम प्रमाणे एकतीस जानेवारीच्या आतच या सगळ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका व्हाव्या.
एकनाथ शिंदे यांना त्यांच्या जुन्या बॉसची सवय लागलेली आहे असं मुख्यमंत्र्यांनी शिंदेंना टोला लावलेला आहे.
हे नुरा कुस्ती आहे.
Maharashtra आम्ही मिळून मिसळून लुटू, ज्या प्रधानमंत्र्यांनी सत्तर हजार कोटीचा आरोप अजित पवारवर लावला आणि सात दिवसानंतर त्यांना राज्याच्या तिजोरीची चाबी देण्याचं काम केलं, ते सगळे भ्रष्टाचारी एकत्रित येऊन जी Maharashtra ची लूट करते आहे, फक्त निवडणुकीमध्ये नुराकुस्ती दाखवतात, त्याच्यातली वास्तविकता नाही, ही नुराकुस्ती आहे. आणि निवडणुकीनंतर फक्त मिळून मिसळून आम्ही महानगरपालिका लुटू, आम्ही नगरपालिका लुटू, जिल्हा परिषद लुटू आणि राज्य लुटू, अशा पद्धतीची ही वास्तविकता आहे. Maharashtra च्या जनतेने ही ओळखली पाहिजे. यांच्या या रंगीत तालीम जी चाललेली आहे, हे मनोरंजन चाललेलं आहे, हे मनोरंजन आहे. Maharashtra च्या जनतेने ओळखलं पाहिजे, हे मनोरंजन आहे. या मनोरंजनात न पडता यांना सत्तेतून आता बाहेर काढायची संधी तुमच्या हातात आलेली आहे आणि काँग्रेसच या Maharashtra ला पुढे नेऊ शकतं असा मी तुम्हाला सगळ्यांना विश्वास देतो.
अ,
भाऊ, भाऊ, एक महत्वाचा प्रश्न, तुम्ही आता उद्धव ठाकरेंचा विषय काढला. ज्या पद्धतीने डिनो मोरिया यांचं गाळ काढण्याच्या विषयामध्ये काही संबंध नसताना त्यांना किंवा त्यांच्या लोकांना बिलं देणं, म्हणजे कंत्राट देण्यात आली, बिलं काढण्यात आली, मला असं वाटतं की यामध्ये कुठेतरी उद्धव ठाकरेंची पार्टी दोषी आहे, नंबर एक.
मी
आणि नंबर दोन, अं, महाविकास आघाडीमध्ये उद्धव ठाकरेंची पार्टी पुढे राहील का?
मला मुद्दा माझा तो नाहीये. मी तुम्ही मुंबईचा प्रश्न विचारला म्हणून मी सांगितलं की हे मिळून होते. मग आता एकमेकावर आरोप करण्याची कारण काय? ही नुराकुस्ती कशासाठी आपण दाखवता? गाळ काढण्याच्या याच्यामध्ये गाळात पैसे खाल्ले, गटारात पैसे खाल्ले, स्मार्ट सिटीच्या नावाने पैसे खाल्ले, मुंबईला भकास केलं. मुंबईत नागपूरमध्ये वायफाय फ्री आहे, लोकांना नेटचा खर्च आला नव्हता पाहिजे, आता सगळ्यांचे मोबाईल नेटवर आहेत. मग हा पैसा गेला कुठं? कोणी खाल्ला? भाजपने खाल्ला की शिवसेनेने खाल्ला? हे आम्हाला त्या पद्धतीच्या श्वेतपत्रिकांनी जाहीर करा. मला कोणा उद्धव ठाकरे बद्दल बोलायचं नाही आणि फडणवीस बद्दल बोलायचं नाही. मला त्या भाजप आणि शिवसेनेचं जो अलायन्स होतं त्या अलायन्स बद्दल मला बोलायचं आहे. कोणी खाल्ला त्याची श्वेतपत्रिका जाहीर करावी आणि त्याच्यामुळे ही नुराकुस्ती जी चाललेली आहे हे थांबवावी आणि वास्तविकता मुंबईकर असेल किंवा नागपूरकर असेल, या राज्यातल्या सगळ्या महानगरपालिकेतली सगळी गोष्ट सारखीच आहे, हे यांनी लोकांच्या समोर आणावं.
अ, महानगरपालिकेला अवघ्या चार दिवस बाकी आहे आणि असं अमरावती येथे भाजप आणि युवा स्वाभिमान पक्षाची युती तुटलेली आहे, काय बोलता?
हे जे आयात काम बीजेपी मध्ये चाललेलं आहे त्या आयाताचा परिणाम आहे, आयात धोरणाचा परिणाम आहे. जे अमरावती शहरामध्ये आयात झालेल्या वस्तू आहेत त्या आयात वस्तूंनी केलेला कार्यक्रम आहे तो. जे लोक एम I am C alliance करू शकतात सत्तेसाठी भाजपवाले. या भाजपबद्दल तुम्हाला आता मी काय सांगावं? त्याच्यामुळे मला वाटतं की Maharashtra ची जनता सुजाण आहे, समजदार आहे. एम I am बरोबर सत्तेसाठी अलायन्स करणाऱ्या भाजपची जे काही अं, काळी भूमिका आहे ती समजलेली आहे. आणि एम I am आणि भाजप हे आम्ही कालपर्यंत सांगत होतो की एक आहे, त्याचं बी बी पार्टी आहे. आता एम I am आणि भाजप एकत्रित आहेत हे त्याच्यातून स्पष्ट होत आहे. त्यामुळे असदुद्दीन अं, किती येऊन इथं जोराजोरात बेंबीच्या ढोटापासून बोंबलत असेल, पण वास्तविकता आता मुस्लिम समाजालाही कळलेली आहे आणि हिंदू समाजालाही कळलेली आहे की भाजप आणि ओवैसी हे एकत्रितच आहे, हे स्पष्ट झालेलं आहे.
भाऊ, हिंदी में.